पहिला म्हणजे सगळे, दुसरा खूप होतं पण नाही, असं या बाबतीत झालं नाही. किंवा एक वेगळी लाईफस्टाईल आहे, वेगळा खेळ असं कायम आम्ही सगळे मानतो. तर इथं असं झालं की ह्या दोघांचं काय झालं हे समजलं नाही. आणि मग त्यानंतर जसं मगाशी उल्लेख केला, एकोणीसशे नव्याण्णव साली मॅलरीची बॉडी सापडली आणि पुढे बऱ्याच गोष्टी बाहेर आल्या. पुढे औचित्य खूप राहिलं लोकांना. पण मला वाटतं मराठीमध्ये हे सगळं वाचकांपर्यंत समर्थपणे पोचवण्याचं काम आत्ता मी केलं असेल ते मृणालिनी त्यांनी केलं आहे. आणि खरंच खूप वेगळी कादंबरी आहे, म्हणजे खरंच तुम्ही वाचा. याच्या फॅक्ट्स पण इतक्या चांगल्या, म्हणजे त्यांनी माझ्याशी चर्चा करताना आमचं बोलणं झालं की उमेश, मी खूप चौकशी केली, खूप ठिकाणी संपर्क केला, पण मला नाही, पण मी अभ्यास केला. आणि खरंच आहे, खूप धाडस पाहिजे असं लिहायला, कारण एव्हरेस्ट हा विषय इतका सेन्सिटिव्ह आहे. तुम्ही बघा, एव्हरेस्टवरती काही घडलं, एव्हरेस्टवरचा कचरा, एव्हरेस्टवर मृत्यू, एव्हरेस्टवरची चढाई, एव्हरेस्टवरचं बदलतं हवामान, ह्याच्यावरती अख्ख्या जगात चर्चा होती आणि त्याच्यावरती वेगवेगळे लोक त्याच्यावर आपलं मत व्यक्त करतात. त्यामुळं ह्या विषयावरती ज्या माणसाने पहिले प्रयत्न केले, जिथं त्याचा मृत्यू झालाय, तो चढलाय की नाही वरती हे अजून जगाला, ह्या इतका नाजूक विषय, इतका महत्त्वाचा विषय घ्यायचा आणि त्याच्यावर इतका अभ्यासपूर्ण आणि त्याच्याबरोबर ते वाचनीय, इंटरेस्टिंग असं लिहायचं, मला वाटतं हे खूप मोठं धाडस त्यांनी केलं. त्यासाठी एकदा खरंच त्यांच्यासाठी टाळ्या, हे खरं धाडस आहे. मग सांगितलं तसं या पुस्तकात इतक्या बारक्या बारक्या गोष्टी, म्हणजे आम्ही जे सगळं अनुभवतो आमच्यासारखे गेल्या अनेक मोहिमांमध्ये, विशेषतः एव्हरेस्टमध्ये, त्याचं वर्णन पण इतकं केलं की त्यांनी आमच्याच बरोबर शेर्पा असतात ते लाईफ लाईन असतात आमचे. तर तुम्ही पुस्तक लिहिलं, पण त्या शेर्पांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर कुठल्याही मोहिमेत आधी जे मंदिर उभं करतात करण्याचं, त्याची पूजा करतात, तर त्या पूजेचं इतकं सविस्तर, म्हणजे आपण जसं सत्यनारायणाची पूजा करतो काही चांगलं शुभ काय, तशीच ती पूजा असते. आणि त्याच्यात इतकं सागर संगीत सगळं करतात, लामा येतो, मग त्या ठिकाणी चॉकलेट, बिस्किट, काही पदार्थ, अनेक गोष्टी ठेवतात. आणि तिथं दारू पण त्यांची जी लोकल छान असते ती पण नैवेद्य म्हणून ठेवली जाते. ह्याचं सुद्धा म्हणजे इतकं त्यांनी बारकावे सगळे लिहिले, तुमच्या डोळ्यापुढे ती पूजा उभी राहील. याच्याबरोबर इतर गोष्टी मोहिमेतल्या, म्हणजे काय हिमालयात गेल्यावरती तुम्ही बेसकॅम्पला काय करता, वरती काय खाता, लोकांना प्रश्न आला, वरती गेल्यावर नैसर्गिक विधी कसे करता, काय होतं, ह्याबद्दलची बारीक सारीक टिपण त्यांनी उभी केली. म्हणजे हे सगळं वाचत असताना ना, म्हणजे प्रत्यक्ष मोहिमेमध्ये गेल्यावर काय करत असतील हे सुद्धा आपल्याला कळतं. आणि त्याचबरोबर एकोणीसशे चोवीस साली ज्यावेळेस काही सुविधा नव्हते, ह्या क्षेत्रामधले इक्विपमेंट प्रगत नव्हती, कपडे चांगले नव्हते, त्यावेळेस त्या गिर्यारोहकांनी कशी ती चढाई, किती खडतर चढाई होती, कशी केली, याचं चित्र पण म्हणजे मला असं वाटायला लागलं की म्हणून ते त्या मोहिमेत सदस्य होते का काय, पुस्तक त्या बारकावे त्यांनी लिहिलं. खरं सांगतो, आणि हे सगळं वीस पंचवीस वर्ष मी अनुभवतोय, एव्हरेस्टच्या परिसरात मी जातोय, अनुभवतोय, अगदी वरपर्यंत सगळं मी पाहिलंय काय काय घडतं. त्यांनी ते इतकं म्हणजे किती अभ्यास केला असेल, कारण प्रत्येक कॅम्पला काय घडतं, काय खाल्लंय, कसं वार आला, आणि ते सगळं सायंटिफिक ते लिहिलं आहे, म्हणजे असं काहीतरी हवेत नाही लिहिलं.
मला काय काय गोष्टी खूप वेगळ्या वाटल्या. ॲव्हलांच ॲव्हलांचवरती ॲव्हलांचमध्ये हिमकडे कोसळतात की ज्याचा अनुभव सत्तावीस एप्रिल दोन हजार बारा, भारतातली सर्वात मोठी नागरी मोहीम आम्ही केली होती दोन हजार बारामध्ये, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कारण पहिली नागरी मोहीम झाली आपल्याकडून ती एकोणीसशे ब्याण्णवमध्ये कैलासवासी डी टी कुलकर्णी नगरचे होते, आपले पुण्यातच होते. दुर्दैवाने खूप चांगला प्रयत्न करून सुद्धा त्यांचं निधन झालं, ते रेमंड जेकब. जसं म्हणजे खरंच म्हणून तुम्ही ती आठवण ठेवली. एक परत सांगतो, पहिलं चढले तेच हिरो होतात, पण अनेकांना वाटलं की आता मॅलरीला कोणी ओळखतं का नाही. गिर्यारोहण करतात त्यांना मॅलरी माहिती आहे सगळ्यांना, पण सामान्य माणसांना पण त्याला त्याच्या स्मृतीला पण उजाळा या पुस्तकात दिला आहे. तसं कैलासवासी डॉक्टर डी टी कुलकर्णी यांना ह्यांच्यावर पण पुस्तक आलं पाहिजे, आम्ही पण प्रयत्न करतोय. कारण खरंच सांगतो मला, ह्या माणसाने भारतातली पहिली नागरी मोहीम उभी केली, खूप अवघड होतं आणि त्यामध्ये इतका त्यांना त्रास झाला आणि त्या त्रासामुळे शेवटच्या टप्प्यात त्यांचं निधन झालं. त्यांचं एक स्मारक आम्ही एव्हरेस्ट बेस कॅम्पला केलं आहे. पण त्यानंतर दुसरी मोहीम जी झाली महासंघाने घेतली होती आणि त्याच्यात सुरेंद्र चव्हाण सगळ्यांना माहिती आहे, पहिला मराठी माणूस झाला. आणि त्यानंतर बारापर्यंत जमलं नाही आणि मग गिरिप्रेमींनी दोन हजार बारामध्ये सर्वात मोठी नागरी मोहीम भारतातली केली. आज माझ्या संघात चौदा एव्हरेस्ट शिखरवीर आहेत एकाच संघामध्ये, एक वेगळा विक्रम आहे. पण हे सगळं करण्यामागं खरं सांगतो, गिरिप्रेमीची भूमिका ही होती की गिर्यारोहण हा व्हायचा, लोकांना माहिती झालं पाहिजे नेमकं हे काय असतं. आणि मग सगळ्यांनी एव्हरेस्ट चढायचं तर बिलकुल नाही, ते शक्य नाही आहे. ज्याला करायचं ते करू शकतो, पण निदान सगळ्यांनी कुठेतरी जाऊन थोडं साहस करावं, डोंगरात जावं, ही या मागची भूमिका आहे. आणि मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणात त्याला यश मिळताना दिसत आहे आणि अनेक जण आता साहसी विषयांमध्ये भाग घेत आहेत. ही वाढेल, हिमालयात जाण्यासाठी वाढेल, ह्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. या पुस्तकात काही काही ठिकाणी खूप वेगळं मी म्हणलं तसंच की अवलांचबद्दल जे वर्णन आहे ना, त्याचा अनुभव आम्ही दोन हजार बारामध्ये घेतला, सत्तावीस एप्रिलला आम्ही कॅम्प चाललो होतो आणि क्षणात एक खूप मोठा अवलांचमध्ये वरून कडे कोसळतात बर्फाचे आणि मग त्याचे मोठे लोट होतात आणि क्षणात कुठेच नव्हतं होतं, सुनामीसारखे लाटा येतात. तो अनुभव आम्ही घेतला. ज्यावेळेस तो अवलांच अगदी जवळ आला त्यावेळेस आम्ही सगळे एक्साइट झालो होतो, फोटो काढायचा होता. आमचा शेर्पा ओरडला, अरे फोटो नाही, काही सेकंदात येईल, तुम्ही आता सगळे झोपा आडवे, स्वतःचा जीव वाचवा. आणि तसंच केलं मी आणि माझ्यावर चेतन होता, माझ्यापुढे माझा शेर्पा आणि रुपेश कपडे होता, बाकी संघ मागे होता. आम्ही क्षणात खाली होतो. त्यानंतर अक्षरशः साठ सत्तर सेकंद आमच्या अंगावरून सगळं बर्फ जात होते, सगळे कण होते त्याचे, मोठे मोठे लोट होते. मी चेतनला म्हणलं आपण आता याच्यातनं काही जगत नाही, मी वाचलं होतं, ऐकलं होतं, पण हे अनुभवतोय आज. पण मामा असं बोलू नका, परमेश्वराचं नाव घ्या, आणि आम्ही तसं करत होतो. काही वेळाने ते सगळं शांत झाल्यावर पाहिलं तर नशिबाने आम्ही सगळे फक्त त्या सॉफ्ट स्नोमध्ये अडकलो होतो आणि जे बर्फाचे मोठे कडक तुकडे मोठे पडले होते ते आमच्या थोडे पंधरा वीस मिनिटं पुढे पडले होते. त्याच्यामध्ये दुसऱ्या टीमचा शेर्पा जयबंदी झाला, त्याचा रेस्क्यू करायला लागला. पण हे सगळं ज्यावेळेस खाली लोकं पाहत होती, आमच्या इंडियन आर्मीची टीम होती आणि त्यांच्यावर नॅशनल जिओग्राफीची टीम शूट करत होती. त्या शूटमध्ये सगळं आलंय, त्यांनी ते फिल्ममध्ये घेतलंय. वाचणंच कोणी शक्य नव्हतं तरी सगळे वाचले.
तर अशा ॲव्हलांचचा जेव्हा प्रत्येक त्या टीमनी एकोणीसशे चोवीसमध्ये घेतला तर त्यांच्या बरोबरच्या शेर्पाच्या तोंडात एक वाक्य इथे त्यांनी टाकलंय की तो पांढरा राक्षस बघा आला म्हणून तो शेर्पा चिडून बोलतो. तो पांढरा राक्षस नाही, आम्हाला सुचलं नाही हा शब्द, आणि खरंच आहे राक्षसासारखं ते सगळं येतं, आपण वाचू का नाही माहीत नसतं. तर असं काही वेगळे शब्द या ह्याच्यात आहेत. अजून एक मी बघितलं की समिट झालं म्हणजे नंतर जी मोहीम झाली, त्यांचा नातू गेला, आजोबांसाठी श्रद्धांजली, आणि ज्यावेळेस ते शिखरावरती पोहोचले, अशोक नावाचं जे पात्र आहे तर तो अशोक वरती शिखर माथ्यावर पोहोचल्यावर म्हणतो, इतकं छान वातावरण असतं, थोडी हवा चालत असते, वरून सगळं दृश्य वेगळं दिसत असतं. तेव्हा तो म्हणतो, अरे बरं झालं मी पतंग आणला नाही, तर मी तो उडवत बसलो असतो, शेर्पा घ्यायचा तर खाली चालू ऑक्सिजन कमी आहे. तर हे पण सुचलं म्हणून मला असं काय वाटतं की अरे मला विचारायचं होतं की तुम्ही होता का काय मोहिमेत, काय काय वेगळं आहे, दुसरं अजून कोणी काय समजत नाही आहे. एक गंमत परत त्यांनी तिथं वर्णन केलं, ते छान आहे आपल्या सगळ्यांसाठीच, पुणेकर म्हणून परत मला अभिमान वाटला आज की तुम्ही सुखरूप आलात. परंतु अशोक म्हणतो आपण सगळे चहा घेऊयात का, तर त्यांच्या टीममधला ताकाशी म्हणतो कुठला तुमच्या पुण्यातला कट चहा का, हे असं वाक्य पण याच्यात आहे. अशा खूप गोष्टी बरं का, हे विलक्षण आहे सगळं की एवढं सगळं वेगळ्या अंगाने एवढं सारखा विषय, इतका नाजूक विषय नारदचा धाडसाने तो त्याच्यावरती लिहायचा अभ्यास करून आणि ते करत असताना वाचकाला पण त्याच्यामध्ये उडी यावी, तो गुंतून राहा. म्हणजे हे पुस्तक घेतलं की शेवटपर्यंत तुम्ही ठेवणार नाही, मी खात्रीपूर्वक सांगतो, इतकं विलक्षण वेगळं पुस्तक आहे आणि अनेक गोष्टींचा उलगडा होईल. त्याचबरोबर गिर्यारोहण, ज्याचं त्याचं गिर्यारोहण आहे, हे जे शीर्षक आहे ना, हे ज्यांनी त्यांनी आपल्या परीने त्याचा विचार करावा. आयुष्यात प्रत्येक जणांचं काहीतरी ध्येय असतं, प्रत्येकाला काहीतरी बनायचं असतं, ते त्याचं एव्हरेस्ट असतं. आणि ते एव्हरेस्ट गाठण्यासाठी मला वाटतं अशा प्रकारचं लेखन, अशा प्रकारचं पुस्तकं नक्की खूप मोठा हातभार लावतील, याच्यात शंका नाही आहे. पण खूप खरंच मनापासून आनंद यासाठी होतो की गिर्यारोहण काय आहे, गिर्यारोहण एक खूप वेगळा खेळ आहे म्हणलं तर याच्यात बिलकुल स्पर्धा नाही, कुणी धावत नाही, पाहायला यायचं मला दुसरं यायचं नाही, आपापल्या पद्धतीने प्रत्येकजण गिर्यारोहण करत असतो. हे करत असताना तो शिस्त पाळत असतो. मी काय म्हणतो, एक व्यक्ती भटकंती करायला लागली, ट्रेकिंग करायला लागली, निसर्गात जायला लागली, खूप मोठं काम आहे. ती व्यक्ती कधीही निसर्गाची हानी करणार नाही, खूप झालं मोठं काम आहे. तर इतकं प्रेम असं निसर्ग का किती मोठा आहे, त्याच्यामध्ये किती गोष्टी, तिथली माती, इतिहास, भूगोल, पानं, कीटक, वृक्ष, वल्ली, इतक्या अनंत गोष्टी आहेत की आपली झोळी छोटी आहे आणि मग तो निसर्गप्रेमी होतोच माणूस. त्यामुळे मी सांगतो की करा. आणि परत सांगतो, सगळ्यांनी एव्हरेस्ट नाही, एव्हरेस्ट हा एक्स्ट्रीम ॲडव्हेंचर आहे. सुके चढणं, कडे चढणं, हे त्याच्यासाठी प्रशिक्षण आहे, ते घ्या, ज्याला त्या खेळात यायचं तो येईल. पण होय, भटकंती निसर्गात जाऊन सगळे करू शकतात, डोंगरावरती चढाई उतराई करू शकतात. तुमच्यापुढे काही बरेच जण विचारतात, मला हा आजार आहे, तो आजार आहे. डॉक्टर आहे तिथं पण मी सांगतो, मी मी सांगतो डॉक्टर थोडंसं बी पी आहे, थोडं मधुमेह आहे, काय नाही, जा तुम्ही, मी सांगतो. तुमच्या फॅमिली डॉक्टरला कन्सल्ट करा सगळं, पण नक्की जा. मी अनुभवातून सांगतो, तुमच्या त्या बीपीच्या आणि मधुमेहाच्या लेवल्स तिथं गेल्यावर नॉर्मल सापडतील. आम्ही हे सगळे ताणतणाव आहे, शरीर अर्बन डिसीज आहेत. आम्ही एव्हरेस्टला जायचं दोन हजार बाराला, मी आणि रेकीसाठी आदल्या वर्षी गेलो होतो दोन हजार अकराला. शेवटच्या टप्प्याच्या अलीकडं लोबुचे म्हणून ठिकाणी सोळा हजार फूट उंची आहे तिची. लोबुचेला पोहोचल्यावर आम्ही दोघं होतो. छोटं टी हाऊस आहे. आमच्यासमोर एक ब्रिटिश गृहस्थ होतं, वय वर्ष बहात्तर त्र्याहत्तर असेल आजोबा. तरी बघितलं, इंजेक्शन काढलं, आमच्यासमोर घेतलं. अरे बापरे, मला इन्शुरन्स घेतलं दिसतं आजोबांनी. आणि भूषण विचारलं काय ते, मला डायबिटीस आहे, त्यांनी लेवल सांगितलं. मी भूषण चकित झालो. आम्ही विचार केला की माझ्या घरी माझ्या वडिलांना, माझ्या आजोबांना असं जर काही असतं तर ते घरातनं चार भिंतीच्या बाहेर पडले असतं, किती जपलं असतं. हा माणूस कुठून आला, एकटा ट्रेक कुठं चाललाय एव्हरेस्ट बेस कॅम्पवरून, त्याच्या आधी भारतात कुठे जयपूर फिरून आला होता, त्याच्यानंतर तो दोन महिन्यांनी घरी जाणार होतो. म्हणून कसं आहे, तर हे एक कल्चर आहे ज्याच्यात ते वाढले, ज्याच्यात हे झाले, हे आपल्याकडे पण यावं आणि अनेकांनी गिर्यारोहण करावं यासाठी खरं तर आम्ही सगळेजण धडपडत असतो. त्याच्यामध्ये ह्या पुस्तकावर पण नक्की हातभार लागणार आहे याच्याबद्दल मला कुठे खात्री नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा म्हणून ते तुमचे आणि राजहंस प्रकाशन आणि सगळ्यांचेच मी आभार मानतो, कारण खूप सुंदर पुस्तक आणि मला तुम्हाला वेगळ्या धाटणीचं पुस्तक हे पहिलं आहे, त्याच्यासाठी खूप अभिनंदन. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद उमेशजी झिरपे. इतिहास या विषयात पीएच डी केलेले डॉक्टर श्री.